नमस्कार, मी भार्गवी चिरमुले. मी येते आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी प्राचीन शिवमंदिर, पवित्र नगरी अंबरनाथ येथे शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता. कार्यक्रमाचे मार्गदर्शक शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर साहेब आणि सारा आधार फाउंडेशनचे अध्यक्ष श्री किशोर दामू सोरखादे साहेब यांच्या आग्रहास्तव. निमित्त आहे एकशे अकरा भव्य सामुदायिक शाही विवाह सोहळ्यास भेट देण्यासाठी आणि नववधू आणि वरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी. स्थळ आहे आनंदनगर एम I D C, Ambernath पूर्व. चला तर मग आपण या सोहळ्याचे साक्षीदार होऊया आणि नववधू आणि वरांना शुभाशीर्वाद देऊया.
नमस्कार, मी प्रभाकर मोरे बोलतोय. काय समजलो तर मी येत आहे आपल्या भेटीसाठी अ, प्राचीन शिवमंदिर, पवित्र नगरी अंबरनाथ येथे शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी. काय समजलं, संध्याकाळी सात वाजता. तर ह्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक अ, शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर साहेब आणि सारा आधार फाउंडेशनचे अध्यक्ष श्री किशोर दामू सोरखादे साहेब यांच्या आग्रहास्तव. काय समजलं, एकशे अकरा भव्य सामुदायिक शाही विवाह सोहळ्यास भेट देण्याकरता आणि नववधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आनंदनगर एम I D C Ambernath पूर्व येथे. काय समजलो, तर चला तर आपण ह्या सोहळ्याचे साक्षीदार होऊया. काय समजलो.
नमस्कार मंडळी, तर मी तुम्हा सर्वांची लाडकी दौलारीन बाय अवनीताई पाटील. तुम्हा सगळ्यांना भेट देण्यासाठी कुठे येणार आहोत माहित आहे का? तर आपल्या आनंदनगर एम I D C मध्ये सात मार्चला संध्याकाळी सात वाजता आपल्या ब्लिस बिल्डिंग जवळ भव्य दिव्य असा मोठा सोहळा पार पडणार आहे. कंचा सोहळा असेल बरं ह्यो? मला सुद्धा जेव्हा आमंत्रण आला तेव्हा मी एकदम आश्चर्यचकित झालं. अरे इथं एक लग्न पार पडायला माणसाच्या नाकी नव्हे तर तर या ठिकाणी सात मार्चला एकशे अकरा जोडप्यांचा शाही विवाह सोहळा होणार आहे. आणि हे आयोजन करणारा सारा फाउंडेशन संस्था आणि आपला अरविंद वालेकर दादा आणि किशोर सोरकादे दादा. वा दादा, तुमच्या कार्याला मी या व्हिडिओतूनच नमस्कार करतो. मी सुद्धा जाम जाम उत्साही आहो. मला यो कार्यक्रम बघायचा, कारण पहिल्यांदा नॉर्मली एक दोन तीन बघलेले आहेत, पण आवरा मोठा विवाह सोहळा. तुमच्या कार्याला खरंच नमस्कार. असं सगळ्यांना विनंती आहे का सगळ्यांनी या आपल्या कार्यक्रमाला चार चांद लावा आणि सगळ्या जोडप्यांना तुमचा आशीर्वाद द्यासाठी या. पुन्हा एकदा किशोर दादा आणि अरविंद वालेकर दादा, तुम्हाला मनापासून, तुमच्या संस्थेला मनापासून आभारी बोला किंवा धन्यवाद बोला. आपल्या समाजासाठी तुम्ही असं काहीतरी करता. तर सगळ्यांनी लग्नाला यायचा सात मार्चला.